नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं नुकतंच निधन झालं आहे. तिचं कॅन्सर या रोगाने निधन झालं आहे. तिच्या जाण्याने मराठी कलासृष्टीत शोककळा पसरली आहे. या दरम्यानच प्रियाच्या निधनानंतर आणखी एका दिग्गज अभिनेत्याचे निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया कोण आहेत ते अभिनेते. प्रसिद्ध मराठी अभिनेते आशिष वारंग यांचे निधन झाले आहे. आशिष वारंग यांच्या जाण्याने मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. आशिष यांचं निधनाचं कारण मात्र समजू शकले नाही. आशिष यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केले आहे. सिंगम, सिम्बा यासारख्या नावाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले आहे. तसेच त्यांनी म मराठी चित्रपटात देखील आपली भूमिका साकारलेली पाहायला मिळत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आशिष वारंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.